तर नमस्कार, मी Durvankur Sarang पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज व्हिडिओ बनवायचं म्हणजे आज आहे पहिली होल. तर सर्वांना पहिल्या होलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या गावामध्ये पहिली होल कशा प्रकारे आणली जाते ना तीच तुम्हाला या व्हिडिओतनं दाखवणार आहे. तर चला, आम्ही होल आणायला जातोय आणि हे बघू शकता पाठी किती पोरं आहेत, किती पब्लिक आहे बघा. तर आता जाऊया, होल शोधायला लागते पहिली. तर चला, एक होल दिसली आहे, बघूया काय करतात ते, तोडतात की नाही. तर आम्ही गोंडे काढायला जातोय, गोंडे काढायला, होल सजवायला. तर आम्ही गोंडे काढायला जातोय. तर माझ्यासोबत बघा हा तन्मय आहे, तेजू आणि आपला ओम. तर चला गोंडे काढूया. मित्रांनो हे बघा गोंडे. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात ते नक्की सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा ओम धोपावकर, आम्ही गोंडे म्हणतो.
आम्ही गोंडे बोलतो.
गोंडे वगैरे तेजून काढलेले आहेत. आता आपण होल तोडण्यासाठी जात आहोत. तर तर चला होल तोडूया.
काकू याच्यात लागलं का रे अजून?
नाही खायला लागेल ना, खातच नाही.
दुर्वांकूरच्या लाव वाट
काय
होळी तरी किती दिला नाही.
ए अरे होल नाही लागेल.
गोंटे द्या गोंटे. ए थांब आधी थांब.
सत्य दे, सत्य दे.
ए थांब ए
हे कोणी घेतला नाही एवढे?
तुम्ही काय माहित
असं किती आहे बघ, सगळं द्यायचा काय रे?
देत होता मग ठेव आता काय रिटर्न कुठे येते.
बोल ते. दूर म्हणून जायचं बुक मार.
पण Durvankur तू काय करतोय?
उलटी आहे.
अरे उलटी मार, उलटी.
होय.
आता थोडा
ते तोडायचे.
तर आता आपण तिथनं होल तोडून इथे आता आणली. आता ती आपण होल या गोंड्यांनी सजव सजवणार आहोत. तर हा बघा नेहार सजवणार आहे आणि तेजू. तर बघा कशी सजवली जाते होल ती.
लाई
आता आपली होल पूर्णपणे सजवून झालेली आहे, ते बघा तुम्ही. तर आता आम्ही घेऊन जातो वाडीत. तर चला, तर आता होल घेऊन आम्ही निघालोय. माझ्यासोबत बघा होल कुणी कुणी घेतला नाही, ओम आणि शंतनू.
वरी रे वरी डोंगर वरी आमच्या सात मायला सोन्याची सरी रे.
हो दे. वरी रे वरी डोंगर वरी आमच्या सात महिला सोन्याची शरीर.
धार धारीला नतीवालीला
तर मित्रांनो, आता आपण आलो मांडावरती आणि मांडावरती पाच फेरे मारले जातात. तर तेच आता पाच फेरे मारतील आणि मग आपण जाऊया खाली होमावरती.
जोरात बोल, जोरात.
जोरात.
ए बाजूला हो. ए.
जावा जावा.
जा जा. विथ बोल. होताय खाय पाकतीर जायचं आहे. पक्ती पक्ती होय, पक्ती होय.
दोन्हीकडे.
आता घ्या दुसरी. तेजू झाले ना? बोल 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 फोन बोल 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 जोरात. बोल फोदो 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 फोदो
सरळ कर.
फोदो फोदो.
ए बोल आता वाढ.
फोदो.
डोंगरवारी
सोन्याची शरीर.
इथनं हात दुखायला लागले. ए अरे पाठीनं झाड पाहिजे काय गोंटू ते तुटते.
जड किती
हे लाकडं आपल्याला
हे आपल्याला जाईल लाकडा.
बाया गाणं टाकशील ना शिमग्यात डोल कसे वाजे.
कॉपीराइट.
नवीन गाणं आला तो कोकणी निखिल निघाला. कोकणी निखिल.
होल होमावरती पोचल्यावर होलीची आरती केली जाते आणि होल होमावाटली पाच फेरे मारते आणि होल उभी केली जाते.
सूर्य आहे तो.
पाक
ते आले नाही स्नान पर अजून.
तुम्हाला सरळ तरी आहे. आम्ही आला कुठं वरनं
हो पोरा हाती हात दुखायला लागले इथनं. तो असं उठतं खांदो ना दुखायला लागले.
तुम्ही आहेत ना अर्ध्यावर आहे ते तरी आणला शंभर मीटर.
सांगत होता हो मी ते.
एक किलोमीटर एक किलोमीटर आणला. एक किलोमीटर तुम्ही दुकानाचा लांब दिला असता ना.
काय
एक किलोमीटर
काय एक किलोमीटर आम्ही आणला सत नाही.
आमच्यासाठी एक किलोमीटर काय रे पार.
आमच्यासाठी
बघ्या पाहिजे किती पावलं चालला बा, मी चाललो किती बघ्या.
आधीच्या पण असती सकाळपासून चाललेले.
आजच्या दिवसातला बोलताय.
आजच्या दिवसात.
सहा किलोमीटर चालतोय आहे.
तर आता आम्ही होमावर पोचलोय आणि इथे आम्ही होम लावतात इथे. तर आता आम्ही इथे खड्डा खणतोय होल लावायला. तर बघा तुम्ही पण कशी होल उभी केली जाते ती. तर चला बघा,
म्हणते नको एक अशी खाणी ना जरासा खणलाव की मग.
ह्यो पाहिजे कामदार. <laughs> कडक करते. तेजू कडक आवडला.
आता आपण इथे होल उभी केलेली आहे. आता होल लावण्यासाठी संध्याकाळी सात वाजता येऊ, तर सात वाजता भेटू होल लावताना. तर चला तर चला आता मी जातो खाली, वाजले सात. तर मी फ्रेश वगैरे झालो, आता जाऊया आपण खाली होल लावण्यासाठी. तर चला, तर आता आपण होमावर आलोय आणि आता होल लाव थोड्या वेळात. तर व्हिडिओत बनून राहा आणि बघा.
ए बोला ए बोला ए.
वरी वरी डोंगरवरी आमच्या काय राधेश्यामला सोन्याची शरीर हो दे.
ए अंजा. ए लाडू मेथी.
तर मित्रांनो आता होल वगैरे लावून आपण आलोय घरी. तर तुमच्या मनात एक शंका असेल, पहिली होल एवढी शांत पद्धतीने कशी काय आणली. तर मित्रांनो वाडीत काही माणसं नसून आणि पहिली होल अशाच पद्धतीने आम-, आम्ही आणतो आणि शेवटची होल वाजत गाजत आणतो. तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आत्ता सबस्क्राईब करा, मला आजची होलसुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेल. तर चला.